आपण अनेकदा विचारतो, माझ्याच आयुष्यात हेच का पुन्हा पुन्हा घडतं? मी प्रामाणिक प्रयत्न करतो, पण परिणाम वेगळाच का येतो? कधी वाटतं सगळं काही योगायोगाने चाललंय, पण सत्य वेगळं आहे. हे विश्व योगायोगावर नाही, नियमांवर चालतं. हे नियम कोणी बनवलेले नाहीत, ते शोधले गेले आहेत. हजारो वर्षांपूर्वी Hermetic परंपरेतील साधकांनी रियालिटीचं एक गुप्त नकाशा दिला, Kybalion. या एपिसोडमध्ये मी तुम्हाला 7 Universal Laws सांगणार नाही. मी तुम्हाला ते तुमच्या आयुष्यात कसे आधीपासून काम करत आहेत हे दाखवणार आहे. कारण ऑकल्ट म्हणजे बाहेरचं गूढ नाही, ऑकल्ट म्हणजे तुमच्याच जीवनामागचं विज्ञान.
नमस्कार. आपण आपल्या आयुष्याचे शिल्पकार खरंच बनू शकतो का, की आपण फक्त म्हणजे नशिबाच्या किंवा परिस्थितीच्या हातातले खेळणं आहोत? हा प्रश्न हजारो वर्षांपासून विचारला जातोय. आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत, काही अशा स्रोतांच्या मदतीनं जे कोणत्याही धर्माच्या किंवा काळाच्या पलीकडचे आहेत. आपण बोलणार आहोत हर्मेटिक विजडम आणि Kybalion मध्ये सांगितलेल्या 7 वैश्विक नियमांबद्दल. याबद्दल एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, ज्ञानाचे ओठ फक्त त्यांच्यासाठीच उघडतात ज्यांचे कान ते समजून घेण्यासाठी तयार आहेत. तर आज ते कान तयार ठेवूया.
आणि ही तयारी फक्त काहीतरी गूढ ऐकण्यासाठी नाहीये. हे नियम म्हणजे कोणत्या तरी डोंगरावर बसून करायचं तत्वज्ञान नाही. हे आपल्या आयुष्याचं ऑपरेटिंग सिस्टम आहे. Nawal Shinde यांच्या अनेक वर्षांच्या निरीक्षणात एक गोष्ट सातत्याने समोर येते. ऑरा रीडिंग करताना, म्हणजे ऊर्जेचं विश्लेषण करताना, लोकांच्या आयुष्यात हेच 7 नियम पुन्हा पुन्हा काम करताना दिसतात. माणसं वेगळी, त्यांच्या गोष्टी वेगळ्या, पण त्यामागे चालणारी यंत्रणा मात्र तीच आहे.
अच्छा.
आजची आपली चर्चा हीच यंत्रणा सोप्या भाषेत उलगडून दाखवण्यासाठी आहे.
ऑपरेटिंग सिस्टम हा शब्द खूप महत्वाचा वाटतोय. म्हणजे हे नियम आपल्या नकळतपणे आपलं आयुष्य चालवत आहेत. मग सुरुवात कुठून होते? यातला पहिला आणि सगळ्यात महत्वाचा नियम कोणता?
सुरुवात होते विचारांपासून. पहिला नियम आहे मानसिकतेचा नियम, म्हणजे Law of Mentalism. तो सांगतो, the all is mind, अर्थात हे संपूर्ण विश्व मानसिक आहे.
संपूर्ण विश्व मानसिक आहे.
हो. याचा अर्थ असा की आपण ज्याला वास्तव म्हणतो त्याची सुरुवात आपल्या मनात होते. बाहेर दिसणारी प्रत्येक वस्तू, प्रत्येक परिस्थिती, प्रत्येक घटना या सगळ्याचं बीज एका विचारात आहे.
हे ऐकायला खूप मोठं वाटतंय. म्हणजे माझ्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट, चांगली किंवा वाईट, त्याचं मूळ माझ्या मनात आहे. ही तर खूप मोठी जबाबदारी झाली.
जबाबदारी आहे, पण त्याचबरोबर प्रचंड मोठी शक्तीसुद्धा आहे. ऑराच्या विश्लेषणात हे अगदी स्पष्ट दिसतं. कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात एखादी मोठी घटना घडण्याआधी, मग ते प्रमोशन असो किंवा नात्यातलं संकट, त्याच्या ऊर्जेच्या क्षेत्रात म्हणजे ऑरामध्ये एक विशिष्ट थॉट पॅटर्न तयार व्हायला लागतो.
तो विचार घट्ट झाला की त्याला भावनेचं खतपाणी मिळतं आणि मग ती गोष्ट वास्तवात आकार घेते. आपलं बाहेरचं जग हे आपल्या आतल्या जगाचा आरसा आहे एक प्रकारे.
आतलं जग आणि बाहेरचं जग म्हणजे आपल्या योगशास्त्रात जर म्हटलंय यद भावम तद भवती, म्हणजे जसा भाव असतो तसंच घडतं, ते हेच का?
अगदी तेच. म्हणूनच लोक जेव्हा विचारतात की माझ्याच बाबतीत असं का घडतं, तेव्हा खरा प्रश्न वेगळा असायला हवा.
कोणता?
प्रश्न माझ्यासोबत काय होतंय हा नाही, तर माझ्या आत काय चाललंय हा आहे. एकदा का आपलं लक्ष बाहेरून आत वळलं की खेळाचे नियम बदलायला लागतात.
ठीक आहे, म्हणजे सगळं मनात सुरू होतं. पण मनात जे चाललंय त्याचा बाहेरच्या जगाशी थेट संबंध कसा लागतो? मला वाटतं पुढचा नियम हेच स्पष्ट करतो.
बरोबर. दुसरा नियम आहे अनुरूपतेचा नियम, the law of correspondence. त्याचं सूत्र आहे as above so below, as within so without.
जे वर आहे तेच खाली आणि जे आत आहे तेच बाहेर.
अगदी. हा पहिल्या नियमाचाच पुढचा भाग आहे. तुमचं मन जर गोंधळलेलं असेल, विचारांमध्ये स्पष्टता नसेल, तर तेच प्रतिबिंब तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या घराच्या परिस्थितीत आणि तुमच्या नात्यांमध्ये दिसेल.
म्हणजे गमतीने विचारते, ज्याचं टेबल नेहमी अस्ताव्यस्त असतं त्याच्या मनातही कुठेतरी गोंधळ सुरू असतो असं म्हणायचं का?
बऱ्याचदा तसं असतं. ही फक्त एक छोटीशी खूण आहे. मी माझ्या अनुभवात पाहिले आहे की लोकांचं घर बदलण्याआधी किंवा त्यांना नवी नोकरी मिळण्याआधी त्यांच्या ऑरामध्ये, त्यांच्या ऊर्जेमध्ये बदल दिसायला सुरुवात होते.
अच्छा.
त्यांची आंतरिक स्थिती बदलते आणि मग बाह्य वास्तव त्याला प्रतिसाद देतं.
अगदी.
अनेक जण बाहेर बदल घडवायचा प्रयत्न करतात, नोकरी बदलतात, शहर बदलतात, नाती बदलतात, पण जर आतून ते तसेच राहिले तर नव्या ठिकाणीही ते जुन्याच समस्या निर्माण करतात.
खरंय, कारण ते स्वतःला सोबत घेऊन जातात.
अगदी.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे आपण जे विचार करतो ते आपल्या आत एक प्रकारची ऊर्जा तयार करतं आणि तीच ऊर्जा बाहेरच्या गोष्टींना आकार देते. पण ही ऊर्जा नक्की कशापासून बनलेली आहे?
सुंदर प्रश्न. आणि हाच आपल्याला तिसऱ्या नियमाकडे घेऊन जातो, कंपनाचा नियम, the law of vibration. हा नियम सांगतो, nothing rests, everything moves, everything vibrates. या जगात काहीही स्थिर नाही. प्रत्येक गोष्टीत एक कंपन आहे.
दगडात सुद्धा?
दगडात, पाण्यात, आपल्या शरीरात आणि आपल्या विचारात सुद्धा. प्रत्येक गोष्टीची स्वतःची एक फ्रिक्वेन्सी आहे.
म्हणजे सायन्स ज्याला फ्रिक्वेन्सी म्हणतं आणि योग ज्याला स्पंदन म्हणतं, ती एकच संकल्पना झाली?
हो, शब्द वेगळे आहेत, पण मूळ तत्व तेच आहे. आणि याचं आपल्या आयुष्याशी थेट नातं आहे.
आपण ज्या फ्रिक्वेन्सीवर असतो त्याच फ्रिक्वेन्सीच्या गोष्टी, माणसं आणि परिस्थिती आपल्याकडे आकर्षित होतात.
अच्छा.
यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, जो याच तिसऱ्या नियमाचा एक छोटासा भाग आहे.
पण मग जर कुणी सतत चिंतेत असेल तर तो आणखी चिंताजनक गोष्टी आकर्षित करेल. हे ऐकायला थोडं भीतीदायक वाटतंय. या चक्रातून बाहेर कसं पाडायचं?
हाच तर खरा खेळ आहे आणि याचं उत्तर चौथ्या नियमात आहे, ध्रुवीयतेचा नियम, the law of polarity. हा नियम सांगतो की प्रत्येक गोष्टीला दोन टोकं असतात आणि ती दोन्ही टोकं खरं तर एकाच गोष्टीची दोन रूपं आहेत.
म्हणजे?
जसं उष्ण आणि थंड हे दोन वेगळे घटक नाहीत, तर तापमानाचेच दोन स्तर आहेत.
बरोबर.
तसंच सुखदुःख, प्रेम, भीती, धैर्य, भित्रेपणा हे एकाच रेषेवरची दोन टोकं आहेत.
म्हणजे भीतीला पूर्णपणे संपवायचं नाहीये.
अकल्ट अभ्यासाचा खरा अर्थ हाच आहे. अकल्ट म्हणजे काहीतरी काळं जादू नाही, तर जे ज्ञान लपलेलं आहे ते समजून घेणं. हा नियम आपल्याला शिकवतो की भीतीला नष्ट करण्याऐवजी तिचं रूपांतर जागरूकतेमध्ये म्हणजे अवेअरनेसमध्ये करता येतं.
अच्छा.
रागाचं रूपांतर कृती करण्याचा ऊर्जेत करता येतं. तुम्ही तुमच्या भावनांचे गुलाम नाहीत, तर त्या पट्टीवर कुठे राहायचं हे निवडणारे मालक बनू शकता.
ठीक आहे, म्हणजे आपण आपली मानसिक स्थिती निवडू शकतो. पण तरीही आयुष्यात चढउतार येतातच. कधीतरी सगळं छान चाललेलं असतं आणि अचानक सगळं बिघडतं. असं का होतं?
कारण पाचवा नियम कार्यरत असतो, लयबद्धतेचा नियम, the law of rhythm. हा नियम सांगतो, everything flows out and in. प्रत्येक गोष्टीत एक नैसर्गिक लय आहे.
समुद्राच्या भरती ओहोटीसारखं.
अगदी तशीच लय आपल्या आयुष्यात, आपल्या ऊर्जेत आणि आपल्या भावनांमध्येही असते. चांगल्या काळानंतर थोडा कठीण काळ आणि त्यानंतर पुन्हा चांगला काळ, हे चक्र अटळ आहे.
मग यात आपण काय करू शकतो जर हे अटळ असेल तर?
आपण या लयीला स्वीकारायला शिकू शकतो. समस्या तेव्हा होते जेव्हा वाईट काळात आपण घाबरतो, पॅनिक करतो.
आणि त्या प्रवाहाच्या विरोधात पोहायचा प्रयत्न करतो.
बरोबर. यामुळे आपला त्रास आणि संघर्ष दोन्ही वाढतो. जो शहाणा असतो तो जाणतो की हा काळही जाईल. तो त्या प्रवाहाबरोबर वाहतो, अनावश्यक शक्ती वाया घालवत नाही. योगामध्ये यालाच प्राणाचा प्रवाह समजून घेणं म्हणतात. जो ही लय ओळखतो तो अनावश्यक दुःखापासून स्वतःला वाचवतो.
पण अनेकदा असं वाटतं की चांगल्या लोकांसोबत खूप वाईट गोष्टी घडतात आणि वाईट लोकांना सगळं चांगलं मिळतं. मग तिथे हा कार्यकारण भाव कसा लागू होतो? असं वाटतं की काहीही रँडमली घडतंय.
हे रँडम वाटतं कारण आपण फक्त परिणाम बघत असतो, त्यामागचं कारण आपल्याला दिसत नाही. आणि इथेच सहावा आणि सगळ्यात जास्त गैरसमज झालेला नियम येतो, कार्यकारण भावाचा नियम, the law of cause and effect. याचं सूत्र साधं आहे, every cause has its effect, every effect has its cause.
काहीही योगायोगाने घडत नाही.
काहीच नाही.
हा तर आपल्या कर्माचा सिद्धांत झाला. जसे कराल तसे भराल.
हो, पण लोक याचा अर्थ फक्त शिक्षा किंवा बक्षीस असा घेतात.
आणि तिथेच मोठी चूक होते. हा नियम दोष देण्यासाठी नाही, तर आपल्या हातात ताकद देण्यासाठी आहे.
ताकद? कशी?
याचा खरा अर्थ असा आहे की जर आजच्या परिस्थितीचं कारण आपण असू, मग ते या जन्मातलं असो किंवा आधीचं, तर भविष्यकाळातली परिस्थिती बदलण्याची शक्तीसुद्धा आपल्याच हातात आहे. तुम्ही आज जे विचार करता, जे निर्णय घेता, ती भविष्यातल्या परिणामांची कारणं बनतात. हा नियम तुम्हाला तुमच्या आयुष्याचा ड्रायव्हर बनवतो, पॅसेंजर नाही.
वा, हा दृष्टिकोनच खूप वेगळा आहे. दोषीपासून चालक होण्यापर्यंतचा प्रवास. आपण आत्तापर्यंत 6 नियम पाहिले. हे सर्व नियम निर्मिती आणि अनुभवाविषयी बोलतात. पण प्रत्यक्ष काहीतरी नवीन घडवण्यासाठी, क्रिएट करण्यासाठी कोणता नियम काम करतो?
त्यासाठी येतो सातवा आणि अंतिम नियम, लिंगभेदाचा नियम, the law of gender. हा नियम सांगतो, gender is in everything. Everything has its masculine and feminine principles. आणि इथे लगेच स्पष्ट करतो, याचा संबंध पुरुषाच्या किंवा स्त्रीच्या शरीराशी नाही. हे ऊर्जेच्या दोन प्रकारांबद्दल आहे.
म्हणजे कसं?
पुरुष तत्व म्हणजे मॅस्क्युलिन एनर्जी ही सक्रिय, ध्येयवादी, दिशा देणारी ऊर्जा आहे आणि स्त्री तत्व म्हणजे फेमिनिन एनर्जी ही ग्रहणशील, पोषण करणारी, सर्जनशील ऊर्जा आहे. कोणतीही नवीन निर्मिती होण्यासाठी, मग ती एखादी कविता असो, एखादा व्यवसाय असो किंवा एखादं बाळ असो, या दोन्ही ऊर्जा एकत्र याव्या लागतात. फक्त प्लॅनिंग करून चालत नाही, त्याला क्रिएटिव्हिटीची जोड लागावी लागते. फक्त ॲक्शन घेऊन चालत नाही, त्याला योग्य वेळ साधण्याची समज असावी लागते.
योगशास्त्रात यालाच इडा आणि पिंगळा म्हणतात ना?
अगदी बरोबर. इडा नाडी ही चंद्रनाडी म्हणजे स्त्रीतत्वाचं प्रतीक आहे, शीतळ आणि ग्रहणशील. पिंगळा नाडी ही सूर्यनाडी म्हणजे पुरुष तत्वाचं प्रतीक आहे, उष्ण आणि क्रियाशील. जेव्हा साधनेद्वारे या दोन्ही ऊर्जा संतुलित होतात, तेव्हा मध्यभागी असलेली सुषुम्ना नाडी जागृत होते. सुषुम्ना म्हणजे जेव्हा तुमची ऊर्जा संतुलित होऊन एका सरळ रेषेत येते आणि तेव्हाच खरं अंतर्ज्ञान, स्पष्टता आणि संकल्पसिद्धी, ज्याला मॅनिफेस्टेशन म्हणतात, ते शक्य होतं.
म्हणजे आपण आत्तापर्यंत जे बोललो ते सगळं एकमेकांत गुंतलेलं आहे. मला असं जाणवतंय की मानसशास्त्र ज्याला सुप्त मन किंवा सबकॉन्शियस म्हणतं, योग त्याला चित्त म्हणतो आणि ऑकल्ट त्याला ॲस्ट्रल प्रोग्रॅमिंग म्हणतं. हे सगळं एकाच गोष्टीकडे बोट दाखवतंय.
नक्कीच. हे शब्द फक्त वेगवेगळ्या नकाशांमधले आहेत, पण ठिकाण एकच आहे, आपल्या अस्तित्वाचा तो गाभा, जिथे आपले सगळे विश्वास, संस्कार आणि विचारप्रणाली साठवलेली आहे. आणि जो व्यक्ती या 7 नियमांना केवळ माहिती म्हणून नाही, तर जगण्याचा भाग बनवतो, त्याच्यासाठी जग बदलत नाही, तर जगाकडे पाहण्याची त्याची फ्रिक्वेन्सी बदलते.
त्याची फ्रिक्वेन्सी बदलते.
हो, हा एक ओरिएंटेशन चेंज आहे.
ओरिएंटेशन चेंज म्हणजे?
म्हणजे तुमचं जग तेच राहतं, पण तुम्ही बदलता. आणि जेव्हा तुमची फ्रिक्वेन्सी बदलते, तेव्हा तुम्हाला त्याच जगात वेगळ्या संधी, वेगळे लोक आणि वेगळी परिस्थिती दिसायला लागते, जी आधी अस्तित्वात असूनही तुम्हाला दिसत नव्हती.
कारण तुम्ही आता विश्वाच्या नियमांशी सुसंगत झालेले असता.
अगदी. हे ज्ञान केवळ ऐकण्यासाठी नाही, तर स्वतःच्या आयुष्यात ओळखून घेण्यासाठी आहे. अरे हो, हे तर माझ्यासोबत घडलं होतं, ही जाणीवच बदलाची सुरुवात आहे.
या चर्चेच्या शेवटी स्रोतांमधला एक विचार आठवतोय, "The wise do not resist the law, they use the law." शाणे लोक नियमांना विरोध करत नाहीत, तर ते नियम वापरतात. हा विचार खरंच खूप खोल आहे आणि बराच वेळ मनात राहील.
आणि हाच विचार आपल्याला पुढच्या चर्चेसाठी एक उत्तम पाया देतोय.
कसा?
कारण हे नियम वापरायचे कसे याची सुरुवात पहिल्या नियमापासून होते. म्हणून पुढच्या भागात आपण फक्त पहिल्या नियमावर, मानसिकतेच्या नियमावर अधिक खोलवर चर्चा करणार आहोत. आपले विचार वास्तवात कसे बदलतात, हे सबकॉन्शियस प्रोग्रॅमिंग नक्की कसं काम करतं आणि ध्यान किंवा मंत्रासारख्या साधनांचा या मानसिक विश्वावर काय आणि कसा परिणाम होतो.
नक्कीच. पुढच्या भागाची उत्सुकता आत्तापासूनच लागून राहिली आहे. या सखोल आणि दिशादर्शक चर्चेसाठी खूप खूप धन्यवाद.
पण लक्षात ठेवा, हे नियम ऐकण्यासाठी नाहीत, समजून वापरण्यासाठी आहेत. जेव्हा तुम्ही रियालिटीशी झगडता, तेव्हा त्रास होतो. पण जेव्हा तुम्ही रियालिटीच्या नियमांशी सहकार्य करता, तेव्हा जीवन स्वतःच उघडायला लागतं. ज्ञान हे पॉवर नाही, अप्लाइड नॉलेज पॉवर आहे. आणि जो हे नियम जाणतोच नाही, तर तो त्यांचा गुलाम असतो. जो त्यांना ओळखतो, तो त्यांचा सर्जक बनतो. पुढील एपिसोडमध्ये आपण एका अत्यंत खोल नियमात प्रवेश करणार आहोत, Law of Mentalism. जर संपूर्ण विश्व माइंड असेल, तर तुमचं मन काय निर्माण करतंय?